रवींद्र सुरेश पाटील, भावेश राम पाटील. रवींद्र सुरेश पाटीलांचा मुल मुलगाचं लग्न झालेला होता, तर तो रिक्षा चालवत होता. रिक्षावरती त्याची फॅमिली तो पोसत होता. आता त्याच्या मुलांना आणि त्याच्या बायकोला कोण बघणार? आणि माझ्या भावेशचं लग्न पण नव्हता झाला, लहान होता तो पण. आम्हाला फक्त न्याय पाहिजे, फक्त न्याय पाहिजे. तो कोण पोलीस आहे ना त्याला रिटायरमेंट करायचा, आणि तो कोण वकील आहे ना त्याला पण रिटायरमेंट करायचा. त्यांना इथं आणा, मी मारील त्यांना. मला एक दिवसात जामीन द्या तुम्ही.
आणि त्याला तेरा दिवसाच्या आतमध्ये फाशी द्या.
फाशी द्या.
बस, दुसरं काहीच नाही पाहिजे आम्हाला.
त्याला फाशी दिली ना मग आमच्या जीवाची शांत होईल, आमच्या पोरांना शांती भेटेल.
जर तुमच्यामध्ये नसेल असा होत ना तर त्यांना त्याला आमच्या जवळ द्या.
कारण की आमची पोरं आहेत ना, आमची पोरं बिना पाण्याने गेल्यात. तुमच्यामध्ये होत नसेल ना तर इथं आणा, आम्ही त्यांना मारू.
आमच्या ताब्यात द्या ना तुम्ही.
आम्ही काय करायचं ते करू.
आमच्या ताब्यात द्या, आम्हाला काय
मग तुम्हाला नंतर काय
आम्हाला काय का
करायचं ते आम्ही करू.
करायचं आमच्यासोबत ते करा तुम्ही
पोलीसवाल्यांना बी
हा,
बिनधास्त.
पक्की लाच खायची सवय लागली.
आम्हाला कारवाई पाहिजे म्हणजे पाहिजे, त्यांना फाशी झालीच पाहिजे. त्या पोलीस, वकील आणि तो जे जे माझे मारल्यात ना त्यांना फाशी झाली पाहिजे. तो वकील पण राहिला नाही पाहिजे आणि तो पोलीस पण राहिला नाही पाहिजे.
नाहीतर अजून आम्ही वरपर्यंत जाऊ.
नाही राहिला पाहिजे. आम्ही अजून वरपर्यंत जाऊ. आमची सोन्यासारखी पाखरं गेल्यात ना, आम्हाला भेटणार नाही, पण आम्हाला न्याय पाहिजे बस.
काय पण करू.
आज आमची गेल्यात पण दुसऱ्या उद्या सकाळ दुसऱ्यांची नसू असू ते जाऊ दे, त्यांना वाऱ्यावरती सोडायचा नाही, त्यांना फाशी झालीच पाहिजे. आणि त्यांचा आम्हाला फोन आलाच पाहिजे संध्याकाळपर्यंत का ते लोक जमा झाल्यात. आम्हाला आज संध्याकाळपर्यंत फोन आला पाहिजे. काल आमच्या पोराचा तिसरा झाला, तिसरा. हा काल पोराचा तिसरा झाला ना, फोन लावले. साहेब मी काय करू? ही माझी ही लेकरं, ही त्याची पोरं, माझ्या रवींद्र सुरेश पाटीलची पोरं ही. हा तो तर माझा बारीक होता भावेश. काय सांगू मी, काय करू मी या पोरांना घेऊन, काय करू मी? हा मला फाशी द्यायची त्यांना, मला न्याय पाहिजे, मला दुसरं काहीच नको बस.
नाही पाहिजे, नाही तर आम्ही सीधा सगळा परिवार घेऊ आणि उपासनाला बसू.
त्याला सजा झालीच पाहिजे.
कोला असा केला, उद्या तर तसाच करणार आहे.
आज तुम्ही सोडले पण उद्या दुसऱ्यांना उडवील.
मागे आपण तीन जीव घालवले, काय नाही केला, आता काय होणार?
हा अजून त्यांची पावर वाढल.
ताकद आहे पोलिसाची.
आता यांना काय सांगायचं, यांचा पप्पा कुठं आहे?
आम्ही भांडी घासली असती लोकांची ना, पोचली असती पोरांना.
आता घर भरलेलं आहे म्हणून ते काही नाही बोलणार, पण याच्यानंतर चपलीचा
हा पण आमची आमची दिवस घालवली पोरांना.
आता आयुष्यभर लढत लढत बसायचं आहे. यांचा तर पूर्ण आयुष्य गेलंय. म्हणजे आई बापाचा आता येऊ एक म्हणजे काय सांग, आता वयामध्ये मुली आता तर सर्व वाऱ्यावरच झाले.
हा. हा. हा.
म्हणजे एवढी घटना घडून सुद्धा ते लोक म्हणजे हे करत होते आणि आम्ही तिथे गेल्याच्या नंतर
म्हणजे त्याला रात्रीच्या रात्री तसाच उचलला असता तो याच्यात, म्हणजे तो एवढा हा
असा जो नशेमध्ये असा
स्पॉटवरती येऊन गेले ते पण. आणि शिवाय खासदार साहेब हा हा आपल्याकडनं काहीच नाही झालं.
ठीक आहे, तो दाखवायला बसला आपल्याला, पण ते आपल्याला हे व्हिडिओ व्हिडिओ जर व्हायरल झाली असती
हो
हे तर आम्हाला कळायला पाहिजे, असणारच ना.
शंभर टक्के पिलेला.
पण आता तो काही सांगा ना.
आता त्याचं सगळं क्लिअर झालं म्हणून त्यांनी दुसरा माणूस पण दिला.
बस. हा.
हो.
तो त्या घरी कसा जायचा, काय जायचं, तो बाहेर त्यांना क्रॉस झाला.
बाबू, हम फोटो काढून कुठे चालवले?
माझ्या लेकाने आता काय केलं नाही, आता पक्क फोटो काढलं का माझ्या बाबा? भाऊ, भाऊ कुठं येणार आहे? माझ्या लेका तू बसले का माझ्या भाऊ? भाऊ, भाऊ भाऊ बसले का तू? तो पटाकले का तुला चला भाऊ?
मांडा येथील जी साई पालखी दोन दिवसापूर्वी गेली होती, त्या पालखीमध्ये एका भरधाव अ, ट्रकने तीन साई भक्तांना अ, उडवलेलं आहे आणि ते तिन्ही साई भक्त जागीच ठार झालेले आहेत. त्यांच्या कुटुंबियांना आता अ, सांत्वन करण्यासाठी आम्ही इथे आलो होतो. तर त्यांच्याकडनं अशी माहिती भेटली की अ, जो व्यक्ती पकडला होता ड्रायव्हर, त्या व्यक्तीला परवा दिवशी अटक करून काल लगेचच त्याला जामीन झालेला आहे. म्हणजे जे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर होते आयओ, त्यांनी कुठल्या पद्धतीने तपास केला, तीन तीन व्यक्तींचा जीव जातो, कुठले कलम लावले की त्या व्यक्तीला कोर्टात हजर केला आणि लगेचच जामीन झाला, याची सुद्धा चौकशी केली जाईल. आणि तो जो अधिकारी आहे पाटील म्हणून, त्याच्यावर राजू पाटील म्हणून, त्याच्यावर कठोर कारवाई, बडतर्फीची कारवाई केली जाईल आणि ह्या कुटुंबाला न्याय मिळवून दिला जाईल.
राजू पाटील निलंबनाची
जो व्यक्ती काल जेल सुटलेला आहे कोर्टातून, त्याच्या विरुद्ध अपील केलं जाईल आणि ते अपील करून करून त्या व्यक्तीला पुन्हा अटक करण्याचा प्रयत्न केला जाईल आणि तशा पद्धतीचं काम आम्ही करणार आहोत. ह्या कुटुंबात हे जी मुलं गेलेली आहेत ते सर्व कमवते लोक होते. आता आम्ही तिथे बघितलं सर्वांनी, तर छोटी छोटी मुलं आहेत, त्यांना बिचारी रडतायत, म्हणजे त्यांचं पुढचं आयुष्यसुद्धा अंधारामध्ये आहे.
उद्ध्वस्त.
तर शिवसेना शाखेकडनं सुद्धा त्यांना मदत केली जाईल आणि शासनाकडनं माननीय मुख्यमंत्री साहेब आणि आदरणीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या कानावरती ही गोष्ट घालून शासनाकडनं त्यांना जी मदत भेटेल, जी मिळवता येईल ती मिळवून दिली जाईल. आपण त्यांचं दुःख वाटून घेऊ शकत नाही, परंतु ते हलकं करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न शिवसेना कल्याण शहर शाखा, मी स्वतः आमदार विश्वनाथ भोईर, शहर प्रमुख रवी पाटील आणि आमचे सर्व पदाधिकारी त्या कुटुंबाच्या सतत मागे राहणार आणि जोपर्यंत त्या ड्रायव्हरला किंवा तो मालक यांना पुन्हा अटक होत नाही आणि त्याला सजा भेटत नाही तोपर्यंत त्या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे राहून लढा देत राहणार.
टिटवाळा मांडामध्ये आम्ही या ठिकाणी जी साई पालखीमध्ये जो अपघात झालेला आहे त्या अपघातमध्ये जे मृत्युमुखी पडलेले जे पाटील कुटुंबीय आहे त्यांची भेट घेण्यासाठी आमदार साहेब आणि मी आणि आमचे सर्व पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेलो आहोत. आज हे दुःख इतकं मोठं आहे की ते कुणीही त्यांना त्या दुःखामध्ये किती जरी प्रयत्न केला तरी ते दुःख कमी करू शकत नाही, अशा प्रकारचं दुःख आहे. आणि ही सगळी मुलं तरुण होती आणि ज्या ठिकाणी घोटी या ठिकाणी हा जो प्रकार घडला त्या ठिकाणी चारचाकी वाहनाने त्यांना बेधडकपणे निर्दयीपणे त्यांना उडवलेलं आहे. आणि जो चालक होता ज्याला अटक केली तो बोगस आहे अशी आमची माहिती आहे. त्याचा मूळ मालक जो होता या गाडीचा तो दारू पिऊन ही गाडी चालवत होता अशी पूर्णपणे आमच्याकडे माहिती आहे. आणि त्या आरोपींना खोटे कागदपत्र तयार करून आरोपी सादर करणं आणि जो पोलीस अधिकारी राजू पाटील यांनी ज्या पद्धतीने त्या मृत्युमुखी पडलेल्या लोकांच्या नातेवाईकांशी चर्चा केली त्या पद्धतीने ते पूर्णपणे मॅनेज आहेत. त्यांना तातडीने बडतर्फ करावं, त्यांच्यावर कारवाई करावी. कोर्टाने पण त्यांना कुठल्या प्रकारे जामीन दिला याचाही पुढच्या कोर्टामध्ये तातडीने त्याच्यावर न्याय मिळावा याच्यासाठी आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि आमदार साहेब आणि आम्ही सर्वजण त्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करणार. आणि त्या मुलांची जबाबदारी जी काही शिक्षणाची असेल ती शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने घेण्यात येईल एवढं मी या समयी आपल्याला सांगतो. आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ही सर्व शिवसेनेची पदाधिकारी सातत्याने प्रयत्न राहतील.